या हा निर्णय घेण्यामागे नेमकी भूम नेत्यांची भूमिका काय आहे, याचा गोकुळला काय फायदा होईल किंवा गोकुळच्या हिताची ही भूमिका असेल का, हा निर्णय असेल का, हा निर्णय घेतल्यावरती गोकुळवरती त्याचा बोजा पडणार आहे का, या सगळ्या गोष्टींची बरेच असे प्रश्न आहेत जे माझ्या मनात होत आहेत आणि मी ते उपस्थित सुद्धा काल केले होते. तर असे अनेक प्रश्न आहेत, या प्रश्नांच्या वरती सुद्धा चर्चा होणं मला महत्त्वाचं वाटलं आणि म्हणून मी या विषयाला विरोध केलेला आहे. त्यामुळं माझी सर्वांना हीच विनंती आहे की इतक्यात कुणी कुठल्या निष्कर्षापर्यंत जाऊ नये आणि कुठलाही वेगळा तर्क काढू नये. इथे मी फक्त आपलं मत मांडलेलं आहे आणि जर हा गोकुळच्या हिताचा निर्णय ठरला आणि जर गोकुळसाठी हा योग्य असेल किंवा भविष्यात गोकुळसाठी हा उपयोगी पडणारा निर्णय असेल तर याला माझीही भविष्यामध्ये संमती राहील आणि मी पत्रसुद्धा मागे घेईन असं मी काल चेअरमनना पण सांगितलेलं आहे आणि आज आपल्या सर्वांच्या समोर सुद्धा सांगते. फक्त याच्यामध्ये वेगळा कुठलाही अर्थ काढू नये म्हणून मी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून येत आहे. धन्यवाद.